Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. काळाच्या ओघात उजवा पाय गेला, पण खेड तालुक्याचे आमदार श्री बाबाजी शेठ काळे पाटील व अतुलभाऊ देशमुख यांच्या शासनाच्या मदतीच्या आश्वासनामुळे व मनीषाताई आल्हट मॅडम अपंग व्यक्तीच्या पाठीशी उभ्या राहिल्यामुळे नवी प्रेरणा मिळाली. दिव्यांग पंडित बाजीराव गावडे यांची प्रतिक्रिया पाहूया. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
तुमचं नाव सांगा.
पंडित बाजीराव गावडे, मुक्काम पोस्ट कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे.
साहेब, तुम्हाला हे अपंगत्व आलेलं आहे, किती वर्षापासून आलेलं आहे?
2 वर्षापासून.
मग कशा पद्धतीने अपंगत्व आलं आहे?
मी माझ्या कुटुंबासाठी उदरनिर्वाह करण्यासाठी माझी एक गाडी होती, ते मी पाणी भरून पापड ठेवली होती आणि ती लोडची गाडी असल्यामुळे मी ते ठेवली आणि टू व्हीलरवर जाताना जो मला धक्का बसला त्या धक्क्यामुळे मी पडलो. त्यानंतर माझं पाय गेलं, ते त्या मी गावात पण जाऊ शकलो नाही.
बरं साहेब, आता अपंग झाल्याच्या नंतर तुम्ही आतापर्यंत जे जीवन जगत असताना तुम्हाला ज्या अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत त्यासाठी तुम्ही शासन दरबारी आपला आवाज उठवला होता काय?
त्यानंतर मी 2-3 वर्ष, मी 2 वर्ष झाले ना, मी त्या शासन दरबारी कुठलाच गेलोच नाही. मी दवाखान्यातच माझे एक 4-5 महिने गेले. 4-5 महिन्यानंतर मी दवाखान्यातून घरी आलो. पण त्यानंतर कळलं का जो माझा जो मी शेतीमध्ये जे माझं उत्पन्न होतं त्याच्यामधून पण काय आलं, मला जे उत्पन्न होतं ते पण नाही घडलं आणि त्यामुळं मग मी थोडासा घाबरलो. असं माझ्या मनात असं वाटायला आलं का आता हे जगणं पण माझं मुश्किल झालेलं आहे आणि मला याच्यातून आहे ना एक जीवन नकोच वाटायला लागलं होतं. मग त्यामुळं मी ना थोडंसं त्याच्यात विचार केला का थांबवून आपण काहीतरी करू, समाजासाठी करता येईल किंवा माझ्यासाठी काहीतरी करू. याच्यातून मला थोडंसं आहे ना चार माणसांनी मला प्रोत्साहन दिलं आणि त्या प्रोत्साहनामुळे मी आता थोडंसं कुठंतरी जगण्याचा मला आणि आता तर मला असं वाटते का मला समाज माझ्या पाठीमागं परत येतोय आणि त्या समाजासाठी आपण काहीतरी करायचे, दिव्यांगासाठी काही करायचे. म्हणजे माझा पाय गेला ते माझं यावं किंवा नशीब होतं, त्या नशिबाने गेला. पण दिव्यांग माझ्यासारखेच अजून किती लोक असतील तर त्यांना पण नाही ना असं वाटत असेल का आपण पण या जगण्यात काय अर्थ नाही. पण कुठल्याही दिव्यांगांनी कुठलाही टोकाचा निर्णय न घेता.
बरं गावडे साहेब, तुम्ही आता एवढ्या म्हणजे व्यथा सहन करताय, तुमचा आज एक संकट समय जे धावून तो खरा देवदूत असतो, तर तुम्ही आज तालुक्याच्या तमाम जे अपंग किंवा दिव्यांग यांच्यासाठी तुम्ही मागणी करतात, तर खेड तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळे यांच्याकडे तुम्ही गेले असताना तुम्हाला साहेबांनी काय आश्वासन दिलेलं आहे?
बाबाजी काळ्यांनी सांगितलं का पंडित तुझं काय असेल ना ते पायाच्या 1-1.5 महिन्यामध्ये मी क्लिअर करतो. आणि हे दिव्यांगांचं आहे ना, जो सगळे आपल्या तालुक्यामध्ये जेवढे दिव्यांग लोक आहेत त्यांच्यासाठी आपण आहे ना तुम्हाला तो जो असेल मागेल त्याप्रमाणे आपण त्यांना सहकार्य करू. आणि त्यांचंच ऐकून मला वाटते नाही का लगेच आम्हाला लगेच कॅम्प टाकला.
अतुल देशमुख साहेबांनी काय आवाहन केलं आहे?
ते अतुल देशमुख साहेबांनी पण लगेच कॅम्प टाकला, शनिवार रविवार लगेच कॅम्प पण टाकला का दिव्यांग व्यक्तींसाठी आपण सगळं मदत करू. मग ही दोन वरच असे अशी लोक आहेत का त्यांना आहे ना दिव्यांगांना खेड तालुक्यातून कुठं जायची गरज नाही. असे दोन लोक असं समाजामध्ये जर अशी तालुक्यामध्ये जर असे 2-3 लोकांचा वरद असं असेल तर कुठंही कोणाला जायची गरज पडणार नाही. आणि प्रत्येक तालुक्यात आमदार असो, खासदार असो, कोणी काय असो, पण प्रत्येक तालुक्यात जर असे 2-3 लोक जर पाठीचे जर असतील तर दिव्यांग लोकांना ना भांडण्याची काही गरज पडत नाही.
बरं गावडे साहेब, 4 दिवस सुखात गेले, 4 दिवस दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती शेकडो वेळा चंद्र आला, रात्र धुंद झाली, तारे फुलले, परंतु माणसाची जिंदगी ही अर्धी भाकर शोधण्यातच बरबाद झालेली आहे. आणि प्रत्येक अपंगाला एक अर्ध्या रोटीसाठी जी भटंगती करावी लागते त्यासाठी शासनाकडनं आपल्याला कशा पद्धतीने लाभ मिळावा आणि शासनाने आपल्यासाठी पाठीशी कसं उभं राहायला पाहिजे?
शासनाने विनंती केली का दिव्यांगांना तुम्ही त्रास देऊ नका आणि जे काय असेल ना ते तुम्ही ना एक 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 वेळेस सांगा ना, तुम्ही काय असेल ना ते एकदाच सांगा गा तुम्ही असं आहे ते एकच एका वेळेस सांगा, पण दिव्यांगांना इकडे तिकडे पळायला लावू नका,
जाऊ नका, त्यांच्याकडनं तुम्हाला आर्थिक लाभ मिळावा अशी तुमची अपेक्षा आहे.
हो हो, बस तेवढंच आहे, फक्त पळायला लावू नका.
हां हां.
आणि दिव्यांगाचं असं आहे पळायला लावल्यानंतर आहे ना त्यांचा व्यथा त्यांच्याकडे मागे.
बरं साहेब, आता तुमचा हा जो पाय शिर सलामत तो पगडी पचास, तुमचा एक पाय गेल्यामुळं तुम्हाला ज्या कथा आणि म्हणजे ज्या व्यथा आहेत, थोडक्यात कथा नाही व्यथा, त्या व्यथा तुम्हाला निर्माण झालेल्या आहेत, त्या अनुषंगाने तुम्हाला अंतःकरणातून काय वाटतंय?
असं आयुष्यात माझ्याबरोबर जे घडलं ते कधी आयुष्यात कोणाबरोबर घडू नये हे मी देवाला प्रार्थना करीन. आणि माझं आहे ना इथं दत्ताचं मंदिर मीच उभं केले, मी त्याचा सचिव असताना इथं गणपती मंदिर आहे. मी फक्त देवांना विनंती करेल का आयुष्यामध्ये ना असं अपंगत्व अचानक कोणाला अपंगत्व येऊ नये यासाठी मी परमेश्वराजवळ एक प्रार्थना करेल का माझे जे जे घडलं ते कोणाबरोबर असं घडू नये, देवाला मी एक प्रार्थना करेन.
आत्ताच गावडे भाऊंनी सांगितलं की संकटामध्ये, कारण प्रसंग कसा असो, संकटाला संयमाने आणि धीराने तोंड देणारे, कोणाच्या चुकीच्या वागण्यामुळे आपली मनशक्ती ढळून न देणारे, आणि आजही ते एवढ्या व्यथा सहन करतात तरी ते भगवंताजवळ एक चरणलीन होऊन एक नतमस्तक होऊन म्हणतात की पांडुरंगा किंवा एक गुरु दत्त महाराजा की जी माझ्यावरती जी वेळ आलेली आहे अशी इतर दिवंगतावरती येऊ नये. कारण आज अपंगत्व आल्याच्या नंतर किंवा दिवंगत आल्याच्या नंतर काय व्यथा, काय कष्ट सोसावं लागतात हे मी माझ्या परीने मी सोचत आहे. त्या पद्धतीने का इतरांना एखादा जरी समजा का ना निराधार असेल, ज्यांना आधार नसेल, अशासाठी शासनाने त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहावं आणि त्यांना सहकार्य करावं, अशी पण गावडे साहेबांनी यावेळेला काय केलेली आहे, शासनाकरती कळकळीची विनंती केलेली आहे. महाराज, तुमच्या खरंच तुम्ही जी कळकळीची विनंती केलेली आहे, तुमच्या व्यथा तुम्ही सादर केलेल्या आहे, त्याला साक्षात खरंच शासन तुमच्याकडे म्हणजे योग्य दिशा दाखवून तुम्हाला न्याय देईल, ही आज मी तुमच्या म्हणजे तुम्हाला अपेक्षा बाळगतो.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.